नमस्कार मंडळी, आई तुळजाभवानी मातेचा पाचवा एपिसोडचा रिव्ह्यू आपण पाहणार आहोत. इकडे अनुभूती म्हणते की मातृत्वाचे सगळे कळा सोसल्या. इकडे सतीच्या योगानंतर महादेव साधनेत इतके व्यग्र झाले, मीच पुन्हा पार्वतीच्या रूपात जन्म घेतला आहे. त्यांना भान नव्हते, म्हणून इंद्रादी देवांना कामदेवांना विनंती केली. तेव्हा कामदेव यांनी झाडाडून साधनेत असताना महादेवांच्या वर आपले पुष्पबाण सोडले. महादेवाची साधना भंग पावली. त्यांना अत्यंत क्रोध आला आणि त्यांनी आपला तिसरा नेत्र उघडला. यात कामदेवांचे भस्म झाले. त्या घटनेनंतर तिथे त्यांची प्राणप्रिय पत्नी रती देवी आली. तिला आपला शोक आवरेना. तेव्हा रतीदेवी पार्वतींना म्हणतात, तुम्ही कारणीभूत आहात या सगळ्याला. आमचा शाप आहे, तुम्हाला आम्ही आता आई होऊ शकणार नाही. तेव्हा हे तुमच्यासोबत पण होईल, तुम्ही कधीच आई होऊ शकणार नाही. तेव्हा पार्वती म्हणते की तुम्ही आम्हाला का शाप दिला आहे हे समजतं आहे आम्हाला, आणि आम्ही तुमचं दुःख समजू शकतो. तेव्हा ब्रह्मदेव रतीदेवींना म्हणतात, हा काय शाप दिला देवी तुम्ही? तुमच्या या शापाचा परिणाम हे पृथ्वी लोकांचा विनाश होणार आहे. पार्वती देवींना जर पुत्रच झाला नाही तर तारकासुरांचा वध कसा होणार? तेव्हा विष्णू म्हणतात, तुमचं नुकसान आम्ही होऊ देणार नाही, असा शब्द ते देतात व तुमच्या कामदेवांना परत आणू. या सृष्टीतील सौंदर्याचा वस्तूंमध्ये, सुगंधी पुष्पांमध्ये, प्रेमाच्या याचनेत, शृंगाच्या रसिकेत आणि कलांच्या सर्व याचकेत तुमचे कामदेव आतापुरतेच नाही तर जोवर ही सृष्टी आहे तोवर अस्तित्वात राहील आणि त्यांचे अस्तित्व तुम्हाला आणि संपूर्ण ब्रह्मांडाला अनुभवता येईल. हे आमचे वरदान आहे आणि त्यातच त्यांचा पुनर्जन्म होईल. आमच्या कृष्ण अवताराचा आमचाच पुत्र प्रद्युम्न आणि त्याचवेळी तुमचा पुनर्विवाह त्यांच्याशी होईल. मला मातृसुख लाभेल. तेव्हा ब्रह्मदेव रतीदेवींना म्हणतात, तुमची ताटातूट व्हावी अशी कोणाचीच इच्छा नव्हती. महादेवांच्या क्रोधाला कामदेव बळी पडतील याचीही कल्पना कोणालाच नव्हती. परंतु आता तुम्हा दोघांच्या पुनर्मिलनाची योजना आता विष्णुदेवांनी केली आहे. त्यामुळे तुम्ही आता पार्वती देवीला दिलेल्या शापाला उपशाप द्यावा, तर अशी विनंती ब्रह्मदेव करतात. तेव्हा रतीदेवी म्हणतात, का तुम्ही इथे पार्वती देवींसाठी आलात ना, आमच्यासाठी नाही? आमच्या शोकाची तुम्हाला किंमतच नाही. आम्ही उशाप द्यावा म्हणून लहान मुलाची समजूत घालावी तशी आमची समजूत घातली. आम्ही शाप देण्याआधी हे जर झालं नसतं तर प्रश्नच उभा राहिला नसता. हा आमचा हट्टीपणा समजू नका. आमचे प्रेम हिरावून तुम्ही फक्त आमच्या मनात फक्त द्वेष शिल्लक ठेवला. हा शाप आमच्या मनातला शाप विरळ नाही होणार. देवा, तुम्हाला तारकासुराच्या वधाची चिंता आहे ना, तर ठीक आहे. आज आम्ही सांगतो की पार्वती मातेला मातृत्व प्राप्त होईल, परंतु त्यांच्या गर्भाशयात कधीच मूल वाढणार नाही, असे Aai Tuljabhavani मातेच्या मनात चाललेलं असतं. इकडे कुंडासुराला हा असुर म्हणतो की आमचं नशीब बलवत्तर म्हणून तुम्ही वाचलात. तेव्हा कुंडासूर म्हणतो, काय भीषण होती ती बाई, आपण ही गोष्ट सेनापती रक्तबीजांना सांगायलाच हवी. तेव्हा असुर म्हणतो की त्या म्हशीशी त्या म्हशीमुळेच आपला जीव वाचला. तेव्हा कुंडासूर म्हशींची चेष्टा करत असताना इकडे महिषासूर ऐकत असतो आणि कुंडासुराला मारून टाकतो. तेव्हा असुर घाबरतो आणि म्हणतो की युवराज, हे तुम्ही काय केलात? तेव्हा महिषासूर म्हणतो की आम्ही म्हैस कुळातील आहोत, त्यांच्याबद्दल जे कोणी तोंड वरती करून बोलेल त्यांनासुद्धा असे परिणाम भोगावे लागतील. तेव्हा असुर म्हणतो की असुरांनी असुरांना मारायचं नाही असा नियम आहे ना. आणि हे कुकुरांना कळाले तर तेव्हा महिषासूर यांचाही गळा पकडतो. इकडे महिषासूर त्या देवीच्या त्रिशूलला हात लावतो तेव्हा त्याला अचानक झटका बसतो आणि तो घाबरून जातो. इकडे चिमुकली त्या कपिलला म्हणते की रडू नको कपिल. तेव्हा कपिल म्हणतो की आमची आई बाबा आता कधीच येणार नाही, आम्हाला परत कधीच दिसणार नाही. त्वरिता देवी येणार म्हणून किती आनंदात होते, किती तयारी केली होती, पण तरी पण ते आलेच नाही. पण आई बाबा मात्र गेले. पण आमची आई तर सांगत होती की तुमचे बाबा देवीकडे गेले आहे, तसं पण त्यांना देवीकडे जायचं होतं, अशी चिमुकली म्हणत असते. तेव्हा कपिल म्हणतो की आईचं काय, ती का चालली असेल, ती पण नाही येणार परत, आता आम्ही एकटे काय करू?
तेव्हा चिमुकली म्हणते की रडू नका, आम्हाला सांगा की तुमच्या बाबांनी देवीला हाक मारली होती, मग देवी नक्की येणार आणि आईला जाऊच देणार नाही. आमच्या आईला पण असुर घेऊन गेले होते, तेव्हा आम्हाला पण वाटलं आता आम्ही एकटे राहणार, पण देवी लगेच धावून आली आणि आमच्या आईला मात्र वाचवलं. देवी कोणालाच एकटं सोडत नाही. तेव्हा कपिल म्हणतो की आमचे बाबा नेहमी सांगायचे की देवी खूप चांगली आहे, तुम्हाला मात्र ठाऊक नाही. त्यांनी एकदा ठरवलं की ते करतातच असा कपिल त्या चिमुकलीला म्हणत असतो. तेव्हा चिमुकली म्हणते, तुम्हाला देवी ठाऊक नाही, देवी आठ हातांनी लढते, ती आपल्या आईला आणणार नाही का? ते नक्की समजावेल. इकडे महिषासूर गावावरती आक्रमण करतो आणि विचारतो की कोण स्त्री होती? तेव्हा तो माणूस म्हणतो की कर्दम ऋषींच्या आश्रमाकडून आली होती ती आणि तिने सगळ्यांचे दुःख बरे केले. इकडे कर्दम ऋषींच्या पत्नी सतीस निघत असताना देवी त्यांना थांबवतात आणि म्हणतात की तुम्हाला थांबावंच लागेल. तुम्हाला जाण्यापूर्वी फक्त कपिलकडे पहा की तो किती कावरा बावरा झाला, कारण की आईला असा थेट अग्नीत जात असताना पाहत त्यांची काय अवस्था होत असेल. तुमच्या पोटातलं असलेलं त्या बाळाचा श्वास घेणारा त्याला काय वाटत असेल की या ज्वालाची धग बाळापर्यंत पोहोचणार नाही. ते तानुलं मूल सर्वस्व तुमच्यावर अवलंबून आहे. मातृत्व निसर्गाने दिलेली देणगी आहे, ती अशी उधळून नाकारून तुम्ही सती जाणार आहात का? मातृत्व इतकं सहज मिळतं, तुम्हाला पण हे सहज मिळालेलं नाही. त्या पायी खडतर प्रवासातून तुम्ही गेलात. बघा त्या लेकरांकडे, त्यांची घुसमट तुम्हाला जाणवत नाही आहे. तेव्हा मनोरमांना राग येतो आणि ती म्हणते की घुसमट कोणाला थांबली आहे कोणाची, मग त्या घुसमटीला का बरं घाबरायचं? अनुभूती भावनिक होऊन परंपरा सांभाळली जात नाही, त्यासाठी कर्तव्य पण कठोर व्हावंच लागतं. अनुभूती, तुम्ही आज एक पुण्यकर्म करायला चालले आहात आणि ते सर्व सौभाग्य स्त्रियांसाठी तुम्ही एक आदर्श घालून दाखवणार आहात. तुमचं कर्दम ऋषींवरचं खडतर प्रेम तुम्ही सिद्ध करून दाखवणार आहात. तुम्ही खऱ्या पतिव्रता आहात हे सिद्ध आहे. या कृतीमधून आता मागे हटू नका आणि परंपरा मोडू नका. तेव्हा देवी म्हणते, कसल्या त्या परंपरा? आपल्या स्त्रीला मुलांपासून परकं करत त्यांना या जगात काही क्षणात अनाथ करून सोडतं. अनुभूती, तुम्ही हे सर्व स्वइच्छेने करत नाही आहात ना? आम्ही जाणतो, परंतु तुम्ही लक्षात घ्या, परंपरेचा चुकीचा अर्थ लावू नका. तेव्हा मनोरमा म्हणते की तुम्ही कपिलची आणि आश्रमाची काळजी अजिबात करू नका. तेव्हा जबाबदारी आम्ही घ्यायला समर्थ आहोत. मग देवी म्हणते की आई होणं हे सोपं नसतं. मातृत्वामुळे तुम्ही कठोर होत गेल्या. तो कणखरपणा म्हणजे मातृत्व, असे देवी अनुभूतीला सांगत असतात. तेव्हा ते अनुभूतीला मात्र पटतं. तेव्हा ती सती जाण्यास नकार देते. असे करून मग ऋषींचा अंत्यसंस्कार पार पडतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.